रायगड जिल्हा नाभिक समाज मंदिर उद्घाटन सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांच्या हस्ते तसेच रायगड जिल्हा नाभिक समाज अध्यक्ष दिलीपभाई टके यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील कोलाड विभागातील पाले येथे हा सोहळा संपन्न झाला.
सभागृहाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आपण आलात हे सगळ्यात महत्त्वाचं चांगलं भाग्य आहे आणि तुमचं साथ आम्हाला मिळाली. त्याचबरोबर आमच्या रायगड जिल्ह्यातून पंधरा तालुक्यातून दिलेल्या सगळ्या लोकांचं सहकार्य, त्याची मेहनत, त्यांच्या माध्यमातून मिळालेली प्रक्रिया आणि त्यांच्या माध्यमातून मिळालेली मदत म्हणून जे आम्ही एक वर्ष तीन महिने पंधरा दिवसाचे सभागृह बांधू शकलो. आमच्या समाजाला एक अशी व्यक्ती मिळाली कॉन्ट्रॅक्टर की ते आमच्या समाजाचं आहे, त्यांनी स्वतःचं कुठल्याही प्रकारचा वेळ न दवडता किंवा पैशाची आम्ही न तमा न बाळगता त्यांनी ते काम पूर्ण केले. कराडे साहेब वगैरे प्रत्येक तालुक्यातील आमच्या पदाधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करून आजचा हा लोकार्पण सोहळ्याचा दिवस आखला गेला आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या ह्या जिल्ह्याच्या सभागृहामध्ये सांस्कृतिक कला क्रीडा अशा चांगले प्रोग्राम करून रायगड जिल्ह्याची मान उंचावेल अशाच प्रकारे यातून काम होईल अशी सदिच्छा व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या जागेमध्ये आज जी वास्तू बांधली गेली ती दिनांक चौऱ्याऐंशी साली ही जागा श्री आनंद पांडुरंग सपकाळ राणा संभे यांनी उपलब्ध कोलाड विभागाला केली. कोलाड विभागातून रायगड जिल्ह्याला सुपूर्द करून हे समाज मंदिर बांधण्यात आलं. हे समाज मंदिर केवळ तटकरे साहेबांमुळं आणि भाई टक्क्यांमुळं आणि त्यांचे बंधू बाळासाहेब टक्के यांच्या मेहनतीनं आणि यांच्या सहकार्याने हे बांधलेलं आहे. आणि हे रायगड जिल्ह्याचं नाव नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचं नाव या समाज मंदिराला लागलेलं आहे. या समाज मंदिराला नाभिक समाज बांधवांनी, बहुजन समाज बांधवांनी, इतर देखील समाज बांधवांनी आम्हाला मदत दिली आणि ही वास्तू आज नावारूपाला आलेली आहे. सर्वांना आवडती आहे. जो आला तो म्हणतो की समाधानी आम्ही आहोत. म्हटलं केवळ समाधानी राहायचं नाही तर आपल्याला एकच नाही तर तीन मजली इमारत तिथे घडवायची आहे आणि तीन मजली इमारत घडवताना जे काही कष्ट येतील ते कष्ट देखील आपल्याला करायचे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मारुती रामचंद्र शिर्के, मी रायगड जिल्हा नाभिक तरुण संघाचा विश्वस्त म्हणून आहे. या ठिकाणी आज आपण जो हा सोहळा पाहताय, या सोहळ्यामध्ये आज या जिल्ह्याने एक फार मोठी अशी वास्तू उभी केलेली आहे. नाभिक समाजातर्फे या जिल्ह्याने ही के ही वास्तू जी उभी केलेली आहे ती गौरवास्पद आहे. या वास्तूसाठी अनेक नाभिक बांधवांनी आपले श्रम आणि मेहनत आणि पैसा अर्पण करून ही वास्तू झालेली आहे. त्याचप्रमाणे माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचंही फार मोठं योगदान या वास्तूसाठी आहे. या वास्तूसाठी प्रत्येक नाभिक समाजाच्या एकंदरीत भावना पाहिल्या तर आज आमच्या या नाभिक समाजाच्या चेहऱ्यावर निश्चित हसू दिसतोय. त्याचं कारण एकच, हे एक मेहनतीचं आणखीन या सर्वांच्या एकजुटीचं फळ आहे आणि ही अशीच एकजूट आमची या रायगड जिल्ह्याची राहणार आहे. आणि आजच हेच नव्हे तर याहीपेक्षा मोठा प्रकल्प आम्ही साकारणार आहोत आणि हीच इमारत पुढे आणखीन मोठी करण्याचं आणि या रायगड जिल्ह्याचं वैभव आणि शान राखण्याचं आम्ही बरोबरीने प्रयत्न करणार आहोत. आम्ही सर्व एक असल्यामुळेच हे आम्ही करू शकलो आणि यासाठी आम्हाला प्रत्येकाने जी आर्थिक मदत केलेली आहे त्यांचं सर्वांचं ऋण इथं व्यक्त करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या आम्हाला माननीय तटकरे साहेब आणि इतर लोकांनी जी आर्थिक मदत केली, पंधरा लाख रुपये त्यांनी मंजूर केले आणि म्हणून हे आम्ही करू शकलो. वास्तविक ही वास्तू जी एवढ्या लवकर निर्माण होते यामागे या ठिकाणचे असणारे कॉन्ट्रॅक्टर बाळासाहेब टक्के यांचं फार मोठं योगदान आहे. आणि आमचे जे अध्यक्ष आहेत, या कमिटीचे अध्यक्ष ते दिलीपभाई टक्के यांच्या मेहनतीचं फार मोठं फळ आहे. तसंच माननीय यशवंतराव खराडे यांनी या ठिकाणी फार मेहनत घेतली. तसंच या कोलाड विभागाचं सुद्धा या ठिकाणी जे काय मदतीचा हात लागलाय त्यामुळे आम्ही हे सगळं प्राप्त करू शकलो आणि ही इमारत आम्ही बांधू शकलो.
यावेळी समाज अध्यक्ष दिलीपभाई टके, उपाध्यक्ष रवींद्रजी देवकर, सचिव शैलेश रावकर, सहसचिव सुदाम शिंदे, कोषाध्यक्ष अरविंद जाधव, सहकोषाध्यक्ष संतोष पवार, सल्लागार शिर्के गुरुजी दत्तात्रय पांडे, यशवंत खराडे व सर्व तालुका अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष व समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सुनील राजभरसह वैभव सत्वे, Police Pravah News, Raigad.